सव्वा सहाशेच्या वरती उडान योजनेच्या माध्यमातून देशभरामध्ये छोटी शहर मोठ्या शहरांना जोडली जात आहेत जवळपास दीड करोड प्रवाशांनी उडान योजनेच्या माध्यमातन मागच्या दोन अडीच वर्षामध्ये प्रवास, प्रवास केला आणि या उडान योजनेच्या माध्यमातन मोदीजी असं म्हणतात कि उडे देश का आम नागरिक हवाई चप्पल भी अब हवाई सफर करेगा या संकल्पनेवरती आधारित देशामधला विमान प्रवास सामान्य नागरिकाच्या आवाक्यामध्ये आला नागरिक आता या आतापर्यंत या विमान ज्यांनी प्रवास केला नुकत्याच झालेल्या केंद्राच्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा मान्य देशाच्या अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी सुद्धा घोषित केलं की उडान योजना इथून पुढे दहा वर्ष आम्ही आता कायम ठेवणार आहोत आणि पुढच्या पाच वर्षामध्ये या देशातील चार कोटी लोक हे उडान योजनेच्या माध्यमातून आता प्रवास करतील आणि यासोबतच हाही विषय सातत्यानं समोर यायचा की विमानतळावरती सर्वसामान्य माणसाला खाद्यपदार्थ फार महाग मिळतात आणि म्हणून जसा विमान प्रवास सर्वसामान्य माणसासाठी आवाक्यात यावा म्हणून व्हिजीएफच्या माध्यमात केंद्र सरकारनं ही उडान योजना सुरू केली त्याचप्रमाणे उडान यात्री कॅफेची सुद्धा संकल्पना मान्य मोदीजींच्या विचारातून पुढे आली आणि देशामध्ये कलकत्ता असेल चेन्नई असेल आणि अहमदाबाद याच्यानंतर आज पुण्यासारख्या एका मोठ्या विमानतळावरती उडान यात्री कॅफेला शुभारंभ झाला वीस रुपयामध्ये वडापाव रुपयामध्ये सामोसा दहा रुपयामध्ये पाण्याची बॉटल दहा रुपयामध्ये चहा अशा पद्धतीनं आता सर्वसामान्य माणसाच्या खिशाला परवडेल अशा पद्धतीनं आता पुणे विमानतळावर सुद्धा हे खाद्य पदार्थ उपलब्ध असतील पुढच्या काही दिवसात आम्ही मुंबईच्या विमानतळावरती सुद्धा उडान कॅफे सुरू करत आहोत त्यामुळे मागच्या दहा वर्षात या देशातील विमान क्षेत्रामध्ये मोठी क्रांती झाली दहा वर्षापूर्वी या देशामध्ये चौऱ्याहत्तर विमानतळ होते आज एकशे साठ विमानतळ झाली अशी अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील आणि म्हणून पूर्वी लोक एसटी मागायचे रेल्वे मागायचे आज लोक विमान सेवा आहेत हा बदलत्या आणि विकसित भारताच्या दृष्टीनं प्रवास करणाऱ्या आपल्या देशाचं आजचं चित्र आहे आणि मान्य मोदीजी हे सांगतात की दोन हजार सत्तेचाळीसचा चा विकसित भारताचा संकल्प आम्ही पूर्ण करणार आहोत त्यामध्ये या हवाई जे विमान क्षेत्र आहे याचा मोठा वाटा असेल आणि त्यावेळेला या देशामध्ये किमान चारशे विमानतळ होतील अशा पद्धतीने एक मोठ काम या क्षेत्रामध्ये आज सुरू आहे विशेष करून आज पुणे विमानतळाच्या बाबतीत सांगायचं झालं तर नवीन विमानतळ अस्तित्वात नवीन टर्मिनल ज्या वेळेला हे उद्घाटन झालं त्यानंतर आपण जर पाहिलं असेल तर खूप असे मोठा फरक या पुण्यातील सेवेवरती सुद्धा झालेला आपल्याला पाहायला मिळेल आपण जर पाहिलं तर जवळपास बावन्न हजार चौरस मीटरच्या पेक्षा अधिक क्षेत्र या नवीन टर्मिनलचं आपण पाहतोय दरवर्षी जवळपास नव्वद लाख लोक या विमानतळावरून आता प्रवास करतायत चौतीस चेक इन काउंटर झाली आज पंचवीस ठिकाणी सुरू केली आता, या के आता याच्या सोबतच नव्यानं जुनं जे टर्मिनल आहे ते सुद्धा रिन्युअल होत आहे त्याच्या सुद्धा कामाची आज आम्ही पाहणी केली आणि त्याच्यामध्ये आता चौतीस चौदा चौदा नवीन चेक इन काउंटर आता त्या ठिकाणी तयार होतील आणि म्हणून याच्यात अधिकच्या प्रवासींना पुढच्या काळामध्ये या ठिकाणून प्रवास करता येईल त्याची क्षमता सुद्धा कमीत कमी दहा ते पंधरा लाखाने अधिक वाढेल आणि म्हणून पुणे हे असं विमानतळ आहे जिथे सर्वाधिक मागच्या काळात आपण जर प्रवासी संख्या पाहिली तर जवळपास दहा पॉईंट सहासष्ट टक्क्यांनी त्याच्यामध्ये वाढ झाली विमानाचा जो आपण विमानाची संख्या किंवा विमानाची हालचाल ती पाहिली ती साठ टक्क्यांनी वाढली कार्गो वाहतूक सुद्धा जवळपास आपल्याकडे आठ पॉईंट पंच्याऐंशी टक्केने वाढली त्यामुळे पुण्याच्या विमानतळाचं आपण पाहिलं तर अमूलाग्र बदल इथल्या विमानसेवेमध्ये आपल्याला दिसून येतो आज दुबईला सुद्धा पुण्यापासून पुणे ते दुबई रोज विमानसेवा सुरू झाली बँकॉकला सुद्धा आठवड्यातून तीन वेळा पुण्यातून थेट विमानसेवा सुरू झाली देशांतर्गत सुद्धा काही मार्ग नव्याने सुरू झाले त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर पुणे आणि भोपाळची थेट उडान उडान सेवा सुरू झाली आता त्रिवेंद्रम ला सुद्धा पुण्यातून विमानसेवा सुरू झाली शिवाय चेन्नई असेल इंदोर असेल अहमदाबाद असेल देहराडून या ठिकाणी सुद्धा विमानसेवा सुरू झाली आणि म्हणून मला असं वाटतं की पुण्याच्या या विमानतळावरनं या ठिकाणावरनं अधिक चांगल्या पद्धतीची विमान सेवा देण्यामध्ये आम्ही यशस्वी होते पुढचा अत्यंत महत्वाचा विषय जो आहे तो विमानतळा विमानतळाच्या धावपट्टीच्या विस्तारीकरणाचा तर त्यासाठी सुद्धा मागच्या काही काळामध्ये सातत्यानं दिल्लीमध्ये असतील पुण्यामध्ये असतील म्हणजे संरक्षण विभागाचे अधिकारी असतील आमच्या एआयचे अधिकारी असतील डीजीसीएचे अधिकारी असतील या सगळ्यांसोबत सातत्यानं बैठका सुरू आहेत ओएलएस सर्वे सुद्धा झालाय आता नेमकी आपल्याला किती जागा लागेल पुण्याच्या विमानतळाचा विचार करताना पुढच्या पन्नास शंभर वर्षाचा विचार आम्ही आता करतोय आणि त्यामुळे एअरफोर्स असेल म्हणजे डिफेन्स असेल आणि खाजगी असेल अशा पद्धतीनं साधारणतः दोनशे एकर पेक्षा जास्त एका जागा आम्ही ताब्यात घेण्याचं आमचं नियोजन आहे त्यासाठीच सूत्र सुद्धा ठरलंय आज डिफेन्सच्या काही ज्या जागेमध्ये त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे त्या ठिकाणी रडार आहे अशी पंचवीस एकरची जागा आम्ही त्यांना विनंती केली आहे मी मागेही सांगितलं त्याच्याबद्दल आम्ही जर पलीकडच्या बाजूला आम्ही पासष्ट एकर जागा पूर्वेच्या बाजूला आम्ही भूसंपादन खाजगी जागेचं करतोय त्यामध्ये अधिकची जागा आम्ही त्यांना देऊ अशा पद्धतीचं आम्ही त्यांना या ठिकाणी सांगितलंय त्या पद्धतीनं त्यांचं जे इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे ते सुद्धा आम्ही पूर्ण तयार करून देऊ रडार पूर्णपणे तुम्हाला जे तयार ते नव्यानं करून देऊ अशा पद्धतीने तेही चालू आहे नव्यानं कार्गोसाठी सुद्धा स्वतंत्रपणे या कार्गोची सुद्धा जास्तीत जास्त आम्हाला अजून व्यापकता कशी वाढवता येईल यासाठी सुद्धा कार्गोसाठी सुद्धा स्वतंत्र एक प्रकारचं त्या ठिकाणी नव्यानं अजून काही डेव्हलप करता येईल याचाही विचार त्याच्यामध्ये केला आहे आणि म्हणून पुढच्या काही दिवसामध्ये याला मूर्त स्वरूप नक्की येईल राज्य सरकार या सगळ्या जागांसाठीच भूसंपादनाचा खर्च देशात कुठेही जर नवीन विमानतळ व्हायचं असेल विस्तारीकरण करायचं असेल तर राज्य सरकारच जमीन देतं त्या पार्श्वभूमीवरती पुण्यामध्ये जे काही विमानतळाचं विस्तारी धावपट्टीचं विस्तारीकरण होतंय त्यासाठी जी खाजगी जागा लागेल त्यासाठी राज्य सरकार याच्यामध्ये मोबदला म्हणून साठ टक्के रक्कम राज्य सरकार देईल आपल्यालाही माहिती आहे वीस टक्के महापालिका देईल दहा टक्के पीएमआरडी दहा टक्के पीसीएमसी याचं साधारणतः प्रमाण आहे शिवाय हा रनवे ज्यावेळेला वाढतो त्यावेळेला काही या बाजूच्या लोगावला जाणारा रस्ता त्याच्यामध्ये येतो तो रस्ता तो बाहेर न काढण्यासाठी म्हणून कारण मग तो रस्ता तर येईल कारण धावपट्टी वाढवल्यानंतर धावपट्टी वाढते त्याच्यानंतरचा काही परिसर सुद्धा आपल्याला सोनशीलच्या साठी हो, आपल्याला जागा घ्यावी लागते तर तो, तो रस्ता तो बाहेर न काढण्यासाठी तो महानगरपालिकेचे आजही आयुक्त होते त्याची बैठक झाली त्यासाठीच जे भूसंपादन करायचं त्यासाठी पासष्ट कोटी रुपये ही महानगरपालिका देण्याची महापालिकेने तत्वता मान्यता दिली आहे कारण ते शेवटी सर्वसामान्य माणसांसाठी पुणेकरांसाठी जे रस्ते आहेत ती जागा तिथे घेतली जाईल त्यासाठी महानगरपालिका खर्च करेल त्यामुळे एकूणच पुढच्या काळामध्ये पुण्यातून आजही पुण्यात आपण जर पाहिलं तर जवळजवळ दोनशे पेक्षा अधिक उडाणं या पुण्याच्या विमानतळावर होत आहेत पुढचं आमचा हाच प्रयत्न राहील की पुण्याच्या विमानतळाच्या या सगळ्या विस्तारीकरण आता टर्मिनलचं या काम झालं जुने टर्मिनल आम्ही आता काम करायला घेतलंय त्या ठिकाणचा विस्तार दोन्ही कनेक्ट केले जाते पुढच्या काळात धावपट्टीचं विस्तारीकरण लवकरात लवकर होईल त्यासाठीच भूसंपादच ताबडतोब होईल अशा पद्धतीनं पुणेकरांना अधिकच्या पद्धतीनं या ठिकाणी कशी सेवा देता येईल शिवाय मेट्रो कनेक्टिव्हिटीचा आम्ही विचार केला आहे ते खराडी हा जो मेट्रो मार्ग आहे त्यासाठी सुद्धा महामेट्रोचे जे काही महाव्यवस्थापक आहेत त्यांच्यासोबत एक बैठक झाली आमच्या ए आय आणि डीजीसी सी सी आमच्या मिनिस्ट्रीच्या काही लोकांशी आम्ही त्या संदर्भात सुद्धा बोललो आणि हा विषय विमानतळाशी कनेक्टिव्हिटीचा विषय हा महामेट्रो महानगरपालिका यांच्याशी संबंधित असल्यामुळे महानगरपालिकेने तो डीपीआर करण्यासाठी ते विमानतळ म्हणजे खडकवासला ते विमानतळ असा तो मार्ग पुढच्या काळात होईल आणि म्हणजे पुण्यात ते जे काही चार मेट्रो मार्ग आहेत त्या चारही मेट्रो मार्गाची कनेक्टिव्हिटी थेट विमानतळाशी जोडली जाईल कुठलाही मार्ग असेल बघा निगडी ते स्वारगेट आहे हिंजवडी ते शिवाजीनगर आहे वनास ते रामवाडी आहे या सगळ्या मार्गांना कुठलाही माणूस म्हणजे पुणे असेल पुणे ग्रामीण असेल पिंपरी चिंचवड असेल या संपूर्ण पुणे जिल्ह्यातल्या लोकांना मेट्रोतनं थेट कनेक्टिव्हिटी ही एअरपोर्टला मिळेल यासाठीचं सुद्धा नियोजन चालू आहे आणि त्यासाठी या सुद्धा महानगरपालिकेने हा डीपीआर करावा महापालिकेने पैसे द्यावेत महामेट्रो त्याचा डीपीआर करावा अशा पद्धतीच्या सूचनाही दिल्या गेलेल्या आहेत मग मला असं वाटतं की एक चांगल्या प्रकारचा हा एक प्रयत्न पुण्यासारख्या एका महामेट्रोच्या शहरासाठी आहे साठ लाखाच्या सा� वरती शहराची लोकसंख्या गेली आहे दोन्ही शहर मिळून एक कोटी जिल्हा मिळून एक कोटीच्या पुढे आपण गेलो त्यामुळे पुढच्या पन्नास शंभर वर्षाचा विचार करता या विमानतळावरनं अधिकाधिक सेवा देण्याचा आमचा प्रयत्न राहील आज पुण्याच्या विमानतळाच्या सल्लागार समितीची सुद्धा बैठक झाली सर्व सदस्य त्या बैठकीला उपस्थित होते अजेंडाही आजच्या या बैठकीचा याच अनुषंगाने दोन तीन विषय होते आणि त्याच्यावरती सुद्धा सगळ्या सदस्यांनी आपापले मत मांडली विचार मांडले आणि पुढच्या काळामध्ये सातत्याने या बैठका करण्याचं आमचं नियोजन आहे निश्चितपणे शेवटी एक अत्यंत व्यवस्थित चांगल्या पद्धतीचे विमान देण्यासाठी जे जे आवश्यक सगळ्या व्यवस्था आहेत ते देण्याचे शंभर टक्के आमचा प्रयत्न आहे मला असं वाटतं आयएमडीची सुद्धा व्यवस्था मला असं आम्ही लवकरच याच्यामध्ये आताही चालू आहे आयएमडीचा विषय आपण त्याच्यामध्ये पुढे कमी असेल तर तेच तसं शेवटी आपल्याला डोळ्यांना काय वाटतं याच्यापेक्षा ती फिजिबिलिटी काय आहे टेक्निकली ते पॉसिबल आहे नाहीये शेवटी जोपर्यंत तुम्ही डीपीआर करत नाही तोपर्यंत ते होणार नाही त्यामुळे एअरपोर्टला कनेक्टिव्हिटी देण्यासाठी म्हणून जे जे करता येईल त्याच्यातनं लवकर काय होईल ते आपण करणार आहोत सर्व प्रकारची विमानं त्या ठिकाणावरने उतरतील आणि जातील अशा पद्धतीचं त्याचं नियोजन आहे साडेतीन हजार पर्यंत आपण एक्सचा आकडा किती मीटर आपण म्हणतो ते गारा मीटर दोन गो फिफ्टी हंड्रेड फायव्ह हंड्रेड अँड सिक्स हंड्रेड फिफ्टी पुरंदर पुरंदर विमानतळाच्या संदर्भात मी मग म्हणालो कस कि देशात कुठेही नव्या नव्या विमानतळ करायचं असेल तर जागाही राज्य सरकार देत असते त्यामुळे जी काही माझी माहिती आहे मी त्याच्या संदर्भात थोडंसं जे काही राज्य सरकारच्या आता सीच्या माध्यमात ती जागा संपादित केली जाते प्रत्येक गावाला एक मला असं वाटतं उपविभागीय अधिकारी दर्जाचा अधिकारीची नेमणूक केलेली आहे आणि त्याचं मला वाटतं भूसंपादनाचं नोटिफिकेशन सुद्धा आलंय मग भूसंपादनाची प्रक्रिया आता मला वाटतं वेग आहे लवकरात लवकर ते सुद्धा काम सुरू आहे नाही हे स्वाभाविक आहे शेवटी भूमिपुत्रांना न्याय दिलाच पाहिजे आम्ही कोणी या मताचे नाहीये की भूमिपुत्रांना बाजूला ठेवून किंवा त्यांचं मत विचारत नाही घेता काम करावं शेवटी या पुण्याचं असेल पश्चिम महाराष्ट्र एकूणच महाराष्ट्र सर्वांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं ते विमानतळ आहे त्यामुळे भूमिपुत्रावरती कुठला अन्याय होऊ दिला जाणार मी मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे मी चार दिवस त्याच्यावरती पूर्ण काम केलं ज्या ज्या कंपन्यांचे तुम्हाला वाटले की असे रेट वाढलेले होते मी तुम्हाला सांगतो तात्काळ कसे कमी केले त्याचे सुद्धा मी दाखले दिलेले आहेत अगदी नऊ हजार दहा हजार चौदा हजारपर्यंत श्रीनगर ते मुंबईची विमानाची तिकीट खाली आली होती हे आम्ही जाणीवपूर्वक केलेल्या प्रयत्नाचं यश होतं मला वाटत नाही की कुणी मुद्दामून केला असावं शेवटी आपण बघा शेवटी आज देश संकटात होता देशावरती आज इतका मोठा हल्ला झाला होता मला असं वाटतं प्रत्येकाने त्याची जाणीव ठेवूनच काम केलं बघा शेवटी हा मुद्दा वारंवार येणारच आहे हे ओपन मार्केट आहे शेवटी जगभरात कुठेही तुम्ही गेलात तरी हीच पद्धती आहे हे ओपन मार्केट आहे पण त्याच्यात सुद्धा निश्चितपणे टीजीसीएच्या माध्यमात याच्यामध्ये ही कुठंतरी कंट्रोलमध्ये राहतील विमानाची तिकीट आणि दर हे कुठंतरी आ, एका याच्यामध्ये चौकटीत कसे राहतील याच्यासाठी आमचे प्रयत्न नक्कीच कसला आयोग स्थानिक पातळी आहे ना एअरपोर्ट अथॉरिटीची कमिटी आहे स्थानिक पातळीवर प्रत्येक एअरपोर्टला प्रत्येक विमानतळावरती आहे ती सगळी लोक त्याचं काम करतात नाही आता मला असं वाटतं की हे जे काही टर्मिनल आहे हे पीपीपी मॉडेल वरती हो केलेलं आहे यांच्यातल्या आणि ज्यांनी हे काम केले त्याच्यावरती टर्म्स अँड कंडिशन त्यांच्या अग्रिमेंट मध्ये काय क्लॉजेस आहेत एकदा बघितलं पाहिजे स्वतंत्र स्वतः सूचना पण दिलेल्या आहेत की पीएमपीएमएल ची बस सेवा शेवट पण दात कशी पण आता मला असं वाटतं बाहेर येते पन्नास शंभर मीटरच्या अंतरावरती येते तर आपण त्याच्यासाठी माहिती करतो नाही बघा शेवटी आता फटका बसण्यापेक्षा हा शेवटी स्वाभिमानाचा विषय आणि मला असं वाटतं की जे जे पाकिस्तानाची सेवा किंवा हे विषय सगळे बंद केले जाणार आहेत त्यामुळे याच्याबद्दल मला असं वाटतं की जे केलं ते योग्य केलं धन्यवाद गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा